मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची जाहिरात निघाली आहे. 260+ जागा त्या ठिकाणी आहे आणि ते फॉर्म तुमचे सुरू होत आहेत. जाहिरात आलेली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, तुम्हाला जाहिरात जी आहे ती या वेबसाईटवर भेटते. मी त्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. महाराष्ट्र mjp.maharashtra.gov.in ही अधिकृत वेबसाईट आहे. तुम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सर्च केलं तरी तुम्हाला येईल. त्याच्यामध्ये 2025 भरती म्हणून असं एक हे आहे, तुम्ही तिथे जाऊन ते फॉर्म भरू शकतात. आणि पदं वेगवेगळे आहे, लेखा विभागाची पदं आहेत, अभियंताची पदं आहेत, त्याच्यानंतर इतर कनिष्ठ लिपिक वगैरे पदं आहेत. सगळ्यांना संधी त्या ठिकाणी आहे. तुम्ही एकदा ती जाहिरात बघा. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो जाहिरातीच्या, ते बघा. आणि त्याची PDF मी तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवरही देऊन टाकतो, म्हणजे तुम्हाला जाहिरात बघून फॉर्म भरता येईल. आता ही काय आहे सगळ्यात महत्त्वाचं, हे प्राधिकरण काय आहे, आपण याचं ना बेसिक घेणार आहोत आज लेक्चर. या डिपार्टमेंटबद्दल एक लेक्चर घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला जायचं आहे, एखाद्या वेळेस एका दोन प्रश्न टेक्निकल तुमचे येऊ शकतात. विशेषतः टेक्निकलला इथे आहेच तुम्हाला सिलेबसमध्ये काही ठिकाणी 40 गुण, काही ठिकाणी काही, तर हे माहीतच पाहिजे तुम्हाला. मराठीतून घेतोय. पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण प्रकल्पांना तांत्रिक मंजुरी देणे, अंमलबजावणी करणे यामध्ये ही संस्था आहेत. बघा, पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण प्रकल्प, त्यांच्या तांत्रिक मंजुरी आणि त्याची अंमलबजावणी, दोन गोष्टींसाठी संस्था. हिचा लोगोही लक्षात घ्या, परीक्षेमध्ये तुम्हाला लोगो सुद्धा विचारला जातो. हा लोगो आहे, लोगोमध्ये काय लिहिलंय? महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, बस एवढंच लिहिलंय. खाली तुम्ही जर बघितलं, सगळ्यात महत्त्वाचं पाणी पुरवठ्या संदर्भातला आहे. या ठिकाणी एक नळ आहे, नळातून पाणी येतंय, महाराष्ट्राचा नकाशा आहे. त्याच्यानंतर इकडे एक टाकी सारखं म्हणूया आपण त्या ठिकाणी ते आहे. एवढ्या या लोगोमध्ये आहे, एवढं लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. आता यामध्ये नेमकं हे डिपार्टमेंट जे आहे MJP, हे काय काय करतं हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. काय काय आहे याकडे, तर सगळ्यात महत्त्वाचं पाणी व्यवस्थापन प्रणाली अंतर्गत या ठिकाणी नवीन नळांना जोडणी देणं असेल, पाणी बिलासंबंधित तक्रारीचं निवारण करणे असेल, मालकी हक्कामध्ये बदल करणे, त्यानंतर नळ जोडणी आकारामध्ये बदल करणे, तात्पुरते कायमस्वरूपी नळ जोडणी खंडित करणे, पुढे पुन्हा जोडणी करणे, वापरामध्ये बदल करणे, पाणी देयक तयार करणे, प्लंबर परवाना असेल, प्लंबर परवान्याचं नूतनीकरण करणं असेल, थकबाकी नसल्याचा दाखला देणं असेल, नादुरुस्ती तक्रार, मीटर तक्रार करणे, अनधिकृत नळ जोडणी तक्रार करणे, पाण्याची दबाव क्षमता तक्रार असेल, पाण्याची गुणवत्ता, हे सगळं सोडवण्याचं कार्य या ठिकाणी या पोर्टलवर यांच्या केलं जातं किंवा त्यांचं हे कार्य आहे, ते डिपार्टमेंट या ठिकाणी कार्य करत आहे. आता अजून तुम्हाला एक बेसिक गोष्ट काय माहीत असेल, तुम्हाला उद्या प्रश्न असा येईल की चला MJPचं मुख्यालय कुठे आहे, तर मुंबई नरिमन पॉईंट या ठिकाणी एक्सप्रेस टावर चौथा मजला हे मुख्य कार्यालय आहे. त्यांचा मेल ID सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आणि या ठिकाणी म्हटलं की या संस्थेबद्दल पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण सेवा याचा जलद विकास, योग्य नियमितीकरण, त्यासाठी MWSSB अधिनियम 1976. बघा कधीचा अधिनियम आहे, तुम्हाला अधिनियमावर प्रश्न हा इंग्लिशमध्ये येईल.
तुमचं इंग्लिशमधून होणार आहे टेक्निकल, पण नॉन टेक्निकल वाल्यांना सुद्धा GK अंतर्गत सांगता नाही येत, एका दोन प्रश्न सगळ्या पदांसाठी येऊ शकतात. मग ते महाराष्ट्र पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण मंडळ सुरुवातीला MJPचं नाव काय होतं 1976ला, ते जर तुम्हाला विचारलं तर ते हे होतं MWSSB असं हे सुरुवातीचं नाव होतं. ते पुढे बदल कधी झाला, काय झालं ते पुढे मी येणार आहे. तुम्ही म्हणाल आम्हाला तयारी करायची आहे, आम्हाला ऑप्शन द्या. तुम्हाला MJP Maharashtra जीवन प्राधिकरणाची परिपूर्ण बॅच IBPS पॅटर्ननुसार ही परीक्षा होणार आहे. त्यानुसार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण देतोय, नोट्स देतोय, PYQ देतोय, टेस्ट पेपर देतोय. 290 जागा आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे, तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात, फारच काही वाटलं तर कॉलही करू शकतात. आणि अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, इथे सगळे अपडेट्स भेटतील या परीक्षेचे. इथून पुढे जेवढं काही येईल, हॉल तिकीट्स असेल, परीक्षा असतील, परीक्षा जवळ आल्यानंतरचे लाईव्ह सेशन असेल, रिव्हिजन सेशन असेल, सगळं भेटेल. नॉन टेक्निकल टोटल कव्हर करतो या बॅचमध्ये, मराठी, इंग्लिश, GK, गणित, बुद्धिमत्ता. टेक्निकल नाही मी आधीच सांगतोय. नॉन टेक्निकल मी परफेक्ट कव्हर करून घेणार अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. पुढे जातोय. आता तुम्हाला बघा, कोणत्याही परीक्षा कोणत्या पदाबद्दल जेव्हा तुम्ही परीक्षा देतात तेव्हा त्या डिपार्टमेंटची जबाबदारी काय आहे, त्या पदाची जबाबदारी काय आहे हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. इथे हे जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आहे याच्या प्रमुख जबाबदाऱ्या तुम्हाला माहीत असाव्या. आवश्यक आर्थिक तरतुदीच्या सुविधेसह पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण योजनांचं नियोजन करायचं, त्याची रचना, त्याची अंमलबजावणी करणे. दोन वर्ड तर याच्यामध्ये MJP आलं की एक पाणी पुरवठा आलं पाहिजे आणि दुसरं मलनिस्सारण आलंच पाहिजे. आता पाणी पुरवठा तसेच मलनिस्सारण योजना ज्या आहेत त्यांचं संचालन आणि देखभाल करणे, संचालन करायचं, देखभाल करायचं. पुढे त्यासाठी सेवा स्तर बेंचमार्क स्थापित करणे. त्याच्यानंतर घन आणि द्रव कचरा व्यवस्थापनामध्ये शासनाला तसेच स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांना मदत करणे. बघा, एकतर शासनाला मदत करायची, दुसरी स्थानिक स्वराज्य संस्थांना मदत करायची. पाणी पुरवठा व मलनिस्सारण योजनांबाबत शासन तसेच स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत यांना मार्गदर्शन करायचं, मदत करणे असेल, मार्गदर्शन करणे असेल. वार्षिक कृती आराखडा तयार करण्यासाठी आणि पाणी पुरवठा दर, कर, उपकर संरचना स्थापन सुधारण्यासाठी शासनाला पाठिंबा देणे. सरकारला पाठिंबा द्यायचा आहे, सरकारला त्या ठिकाणी महत्वाचं मार्गदर्शन करायचंय. एक स्पेशालिटी म्हणून या संस्थेकडे आपण बघतो, त्यातली तज्ज्ञ त्या क्षेत्रातली. आता धोरणात्मक बदल काय झाले बघा, 73वी आणि 74वी घटनादुरुस्ती झाली, त्याची अंमलबजावणी झाली आणि याची भूमिका पुन्हा एकदा परिभाषित झाली. म्हणजे काय, याचे काही कार्य बदलले गेले. मग त्यामध्ये काय, स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकार प्राप्त झाले, त्यामुळे या संस्थेचं महत्व आणखी वाढलं. आपल्या भूमिकेतील बदल जो आहे तो आत्मसात करण्यासाठी या ठिकाणी यांनी बऱ्याच गोष्टी पुनर्गठित केल्या, ते आपल्याला माहित असलं पाहिजे. आता या संस्थेचा जेव्हा आम्ही परिचय करून घेतो तेव्हा पहिली गोष्ट तर संस्था सुरू कधी झाली, 1976ला सुरू झाली औपचारिकरित्या. ओके, आता हिचं नामांतरण बघा, 1997 मध्ये हिला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मजीप्रा असं आम्ही म्हणतोय. हे बघा, 76 आणि 97 हा एक बेसिक फरक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. कोणत्याही पदासाठी टेक्निकलमध्ये नॉन टेक्निकलमध्ये प्रश्न येऊ शकतो. कायदा कधीचा 1976चा आहे, म्हणजे जुना कायदा जो होता त्याचा आता त्या कायद्याचं नावही बदललं, ते तुम्हाला महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अधिनियम असा येत आहे.
विधिमंडळ मान्यता देत आहे आणि ही एक संविधानिक संस्था आहे. संविधानिक का? विधिमंडळाने मान्यता या ठिकाणी दिलेली आहे, त्यामुळे ही एक संविधानिक संस्था म्हणून आपण याच्याकडे बघतोय. आता या संस्थेवर कोण काम करतं, याचे पदाधिकारी जे आहेत त्याबद्दल आम्हाला माहिती या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आणि इथे जर बघितलं, सरळ सांगतात ते की याचे जे सदस्य सचिव असतात ते महाराष्ट्र शासनाने नियुक्त केलेलं पद आहे, ते याचे प्रमुख आहे. बघा, या संस्थेचे प्रमुख जे आहेत ते माननीय सदस्य सचिव हे याचे प्रमुख आहेत. ओके, आणि मग आस्थापना विभाग जे आहे त्याचे मुख्य प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते यामधले प्रमुख असतात, ते आपल्याला माहीत असावं. आता या ठिकाणी आणखी एक विभाग फार महत्वाची जबाबदारी पार पडतो, त्याचं नाव आहे वित्त विभाग. काय? वित्त विभाग, जो सगळ्यात महत्वाची जबाबदारी इथे पार, कारण बघा पैशाशिवाय काय होणार आहे नाही. मग काय करतो वित्त विभाग, इथे फार महत्वाचं आहे. वार्षिक अंदाजपत्रक तयार करणे, योजना पाणी पुरवठ्याचे जे आहेत त्याच्या संदर्भात, लेख्यांचं संकलन, लेखापरीक्षण, निधी व्यवस्थापन, निवृत्तीवेतन, NPS, त्याच्यानंतर अतिरिक्त निधी असेल तो, आणि कामकाजावर नियंत्रण ठेवणं आणि आवश्यकतेनुसार मार्गदर्शन करणे वित्त विभाग याच्यातला फार महत्वाचा आहे. मग वित्त विभागामध्ये अंदाजपत्रक असेल, निधी असेल, संकलन, अंतर्गत लेखा, निवृत्तीवेतन, वसुली, कर्जरोखे या सगळ्या शाखा या ठिकाणी आहेत. फार महत्वाचा मुद्दा इथे आहे ज्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतात, ते म्हणजे काय माहिती आहे का, RTS या डिपार्टमेंटला सांगितलं की तुम्हाला एवढ्या दिवसाच्या आत ही सेवा द्यावी लागेल. तुम्हाला याच्यातून दोन गोष्टी कळणार, एक तर आम्हाला कोणती सेवा द्यायची आहे डिपार्टमेंटला आणि किती दिवसाच्या आत द्यायची आहे RTS अंतर्गत. बघा, RTS जो आहे 2015चा अधिनियम आहे, हा आता सगळ्या परीक्षांना येतोय. त्याचं कलम 3 जे आहे त्याच्या अंतर्गत हा तपशील यांनी जाहीर केला. बघा, सेवा कोणत्या देत आहे, सेवा कोणत्या देतं, पहिलं नवीन नळ जोडणी देत आहे, मग त्याला कागदपत्र अर्ज लागेल, मालकी हक्काचे कागदपत्र लागेल, थकबाकी नसलेलं, 3 गोष्टी लागतील, 15 दिवसात दिलं पाहिजे. कार्यकारी अभियंता देणार, अपील अधीक्षक अभियंत्याकडे करणार आणि द्वितीय अपील मुख्य अभियंत्याकडे. दुसरी सर्व्हिस काय आहे, मालकी हक्कामध्ये बदल करायचा असेल तो 7 दिवसामध्ये. आता हे पुढचं मी तेच सेम आहे जवळपास. नळ जोडणी आकारामध्ये बदल करायचा आहे 15 दिवसामध्ये. आता हे अर्ज देणं आहे, थकबाकी नसल्याचा दाखला द्यायचा आहे, तात्पुरती नळ जोडणी खंडित करणं 7 दिवस, पुन्हा जोडणी 15 दिवस, वापरामध्ये बदल 15 दिवस, पाणी देयक 3 दिवसामध्ये. त्याच्यानंतर प्लंबर परवाना 15 दिवस, प्लंबर परवाना नूतनीकरण 15 दिवस, पुढे थकबाकी नसल्याचा दाखला 3 दिवसात द्यावा लागेल. फार महत्वाचा मुद्दा आहे हा. फक्त अर्ज करायचा आहे. नादुरुस्त मीटर तक्रार असेल 7 दिवस, अनधिकृत नळ जोडणी 7 दिवस, पाण्याचे दबाव 3 दिवस, पाण्याची गुणवत्ता 3 दिवस. म्हणजे तुम्हाला त्या शब्दांवरून लक्षात येतं कोणती समस्या लवकर सुटू शकते. ओके, त्याच्यानंतर पाणी बिलासंबंधी तक्रार 30 दिवस, नळ जोडणी स्थलांतरित करायची आहे 30 दिवस, त्याच्या आतमध्ये ते केलं पाहिजे. ओके, त्याच्या आतमध्ये ते केलं पाहिजे हे लक्षात ठेवा.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आपण हे बघितलंय, फक्त एक सारांश पुन्हा घेतोय मी. MWSSB त्याचा 1976चा अधिनियम, 97ला बदल. महाराष्ट्र शासनाचा पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाअंतर्गत ही संस्था कार्य करते. फार महत्वाचा एवढ्या याच्यातलं इथे एवढाच मुद्दा लक्षात घेण्यासाठी घ्यायचा आहे. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग आणि ती एक संविधानिक संस्था आहे. तिची एकूण कार्यालय राज्यामध्ये 196 आहे. थोडं ऑब्जेक्टिव्ह म्हणू आपण. आता कार्य आपण बघितले वरती कार्य आणि हे, पण त्याचं नियोजन, रचना, अंमलबजावणी याला शॉर्टकटमध्ये आपण म्हणू. संचालन आणि देखरेख करणं हे एक शॉर्टकटमध्ये म्हणू. पुढे घन आणि द्रव कचरा व्यवस्थापन याला आपण म्हणूया. स्थानिक स्वराज्य संस्थांना मदत करणे याचा काम आहे. त्याच्यानंतर पुढे पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण आहे, जे तांत्रिक सहाय्य आहे. हे बेसिक कामं या ठिकाणी ही संस्था करते आणि मला वाटतं आपल्याला ते माहीत असलं पाहिजे. अभ्यास कट्टा ॲपवर मी तुम्हाला रेकॉर्डेड प्लस लाईव्ह म्हणजे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्ही घेतल्याबरोबर तुम्हाला भेटतील, मराठीचे, इंग्लिशचे, जीकेचे, गणित, बुद्धिमत्तेचे आणि काही लाईव्ह सेशन भेटत राहतील. ओके, अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला ते भेटतील, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन होऊ शकतात. चला, लेक्चर आवडला असेल लाईक करत चला, शेअर करा. मी याच्यावरचे अजून लेक्चर घेत राहणार आहे आणि ते कंटिन्यू तुम्हाला बघायचे आहे. थांबूया, धन्यवाद.